नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता, तुम्ही पाहताय news eighteen lokmat. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. सकाळच्या बातम्यांमध्ये सुरुवातीला बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या Varanasi दौऱ्याचा आजचा दुसरा दिवस आहे. काल पंतप्रधान नरेंद्र मोदींची रोरो क्रूझवर मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासोबतच अकरा राज्यांच्या भाजप शासित मुख्यमंत्र्यांसोबत बैठक पार पडली. अस्सी घाटवर ही बैठक झाली आणि यावेळी मुख्यमंत्र्यांना मोदींनी कानमंत्र दिला. पंतप्रधान मोदींनी गदौलिया पवन पथवर सुद्धा फेरफटका मारला. पंतप्रधान आज सकाळी नऊ भाजपशासित राज्यांच्या मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेणार आहेत आणि या बैठकीला नऊ उपमुख्यमंत्री सुद्धा उपस्थित राहू शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. दोन हजार बावीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वीची ही महत्त्वाची बैठक मानली जाते. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्या सोबत जोडले गेलेत. प्रशांत, कालचा संपूर्ण Varanasi दौरा आणि कालचे कार्यक्रम आपण पाहिले, त्यानंतर आज या दौऱ्याच्या दुसऱ्या दिवसामध्ये काय नियोजन आहे?
श्वेता, उत्तर प्रदेशच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आगामी वर्षामध्ये उत्तर प्रदेशामध्ये निवडणूक असणार आहे. त्या पार्श्वभूमीवरती पंतप्रधान नरेंद्र मोदींचा दोन दिवसीय उत्तर प्रदेशचा दौरा कालपासून सुरू झालेला आहे. आजचा जर दिवस बघितला तर आज सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी ते सर्किट हाऊसवरून निघणार आहे कारद्वारे आणि आठ वाजून पन्नास मिनिटांनी बी एल डब्ल्यू गेस्ट हाऊसला तिथे जाणार आहे आणि नऊ ते दोन पंचेचाळीसच्या दरम्यान एक काही बैठकी होणार आहे, काही भेटी होणार आहे. या सर्व बैठकी ज्या आहेत या बी एल डब्ल्यू ज्या एका बैठकीचा उल्लेख ज्या केला आपण उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीचा, ती बैठक इथेच होणार आहे. आणि त्यानंतर दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांनी त्या पंतप्रधान नरेंद्र मोदी हे Varanasi हून ते हेली हेलिकॉप्टरद्वारे उमरराहा हे जे गाव आहे इथे ज्यांची जाहीर सभा होणार आहे तिथे ते पोहोचणार आहे. तीन वाजून वीस मिनिटांनी त्यांचं आगमन होईल उमरराहाला आणि तिथे जवळपास एक तास त्यांची जाहीर सभा आहे आणि या जाहीर सभेमध्ये ते काय बोलतात आणि कशा पद्धतीने उत्तर प्रदेशाच्या संदर्भात अजून काही घोषणा करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे श्वेता.
जी
त्यानंतर चार वाजून पस्तीस मिनिटांनी ते स्वर्वेद महामंदिर धाम आहे तिथे दर्शन घेणार आहे आणि तिथून चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ते हेलिपॅडद्वारे उमरगावरून थेट Varanasi एअरपोर्टला येतील आणि Varanasi एअरपोर्टहून थेट ते पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दिल्लीकडे प्रस्थान करतील. अशा प्रकारचा आजचा त्यांचा दिवसभराचा कार्यक्रम आहे.
जी
पण महत्वाचं म्हणजे जर बघितलं आज जी बैठक होणार आहे या बैठकीमध्ये काय ते निवडणुकीसाठी कानमंत्र देतात हे देखील पाहणं अत्यंत महत्वाचं ठरणार आहे.
बरोबर प्रशांत, आणि जी एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण आता पाहतोय स्क्रीनवरती त्यामध्ये रोरोवर काल जी भाजपशासित मुख्यमंत्र्यांसोबत मोदींची बैठक पार पडली त्याबद्दल काय सांगाल?
महत्वाचं म्हणजे देशातील पाच राज्यांच्या विधानसभांची निवडणूक होणार आहे. त्यामध्ये उत्तर प्रदेश आहे, उत्तराखंड आहे, याशिवाय मणिपूर आहे, गोवा आहे. यामध्ये तीन राज्यांमध्ये भारतीय जनता पक्षाचे सरकार आहे. उत्तराखंड असो, उत्तर प्रदेश असो आणि गोवा असो, इथल्या तीनही मुख्यमंत्र्यांसोबत काल रोज रोज सर्व्हिसच्या माध्यमातून ही अत्यंत महत्वाची बैठक जी झालेली आहे. त्या बैठकीमध्ये कशा पद्धतीनं राज्याच्या विकासाचा लेखाजोखा हा जनतेपर्यंत पोहोचवता येईल यासाठी कानमंत्र खास पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिला. आणि या बैठकीमध्ये ज्या पद्धतीने Kashi Vishwanath आंच्या दिवसभर आपण दर्शन घेतलं आणि त्यात त्या निमित्ताने जो झालेला विकास आहे संपूर्ण मंदिराचा ज्या पद्धतीने जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे, त्या जीर्णोद्धार करताना उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री खुद्द योगी आदित्यनाथ हे देखील सोबत होते.
हम्म.
आणि त्यानंतर त्या या सर्व बैठकींमध्ये एकीकडे गोव्यामध्ये ज्या ज्या पद्धतीने टार्गेट उभे झालेलं आहे, आता तृणमूल असो, आम आदमी पक्ष असो, यांनी ज्या पद्धतीनं आपलं तिथे पक्षाची पक्षस्तरीय वातावरण वाढवलेलं आहे आणि दुसरीकडे उत्तराखंडमध्ये काँग्रेसनी जोरदार उसळणी घेतलेली आहे. या सगळ्या आव्हानांना कसं पेलायचं आणि पेलताना कशा पद्धतीनं जनतेच्या हिताचा विषय करायचा, च्या हिताकडे कसं आवश्यकता आहे लक्ष लक्ष ठेवण्याची, यासाठी जे ज्या करण्याची गरज आहे त्या सध्या वरती एक प्रकारे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनाच्या आधारावरतीच या निवडणुकांच्या मध्ये भारतीय जनता पक्ष काम करेल अशा प्रकारची अपेक्षा पक्षाला देखील व्यक्त केलेली आहे.
हम्म. बरं प्रशांत, आज पुन्हा एकदा जी बैठक होतीये, भाजपशासित राज्यांचे मुख्यमंत्री आणि काही उपमुख्यमंत्री सुद्धा त्याच राज्यांचे या बैठकीसाठी असण्याची शक्यता आहे, तर ही बैठक कुठे होणार आहे?
जसं मी उल्लेख केला की B M W guest house जे आहे त्या गेस्ट हाऊसमध्ये ही बैठक होणार आहे.
हम्म.
साधारणतः ज्यात माहिती मिळते ही जी बैठक आहे या बैठकीमध्ये साधारणतः दुपारीच्या दरम्यान ही बैठक होण्याची शक्यता आहे, कारण की सकाळी नऊ ते दोन पंचेचाळीस दरम्यान संपूर्ण वेळ हा पंतप्रधानांच्या कार्यक्रमामध्ये आरक्षित ठेवण्यात आलेला आहे.
हम्म. जी
आणि त्या आरक्षित कार्यक्रमामध्ये बैठक देखील आहे जी B L W guest house आहे Varanasi मध्ये, त्या गेस्ट हाऊसमध्ये ही बैठक होणार आहे. त्याच बैठकीमध्ये मुख्यमंत्री असेल, विविध राज्यांचे, ज्या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे आणि ज्या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या सर सहकार्याने सरकार सुरू आहे त्या राज्याचे उपमुख्यमंत्री, बिहार सारख्या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, अशा राज्यांचे उपमुख्यमंत्री यात सहभागी होणार आहे. त्यामुळे ही देखील बैठक अत्यंत महत्वाची आहे.
जी प्रशांत, आणि काल संपूर्ण दिवस पंतप्रधान नरेंद्र मोदी Varanasi मध्ये सकाळपासून सुरू झालेले कार्यक्रम हे रात्री किती वाजेपर्यंत सुरू होते, शेवटी अगदी काय कार्यक्रम पार पडला आणि त्यानंतर या दिवसाची सांगता झाली?
हा महत्वाचं म्हणजे काल गंगेच्या आरतीनंतर सर्व कार्यक्रमांची सांगता झालेली आहे आणि त्यापूर्वी बैठकी झालेली आहे. तर त्यानंतर गंगा Varanasi घाटावरती, अस्थि घाटावरती जी आरती होते, भव्य दिव्य आरतीचं स्वरूप संपूर्ण जगाला माहीतच आहे आणि त्याच आरतीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील सहभागी झाले होते. आणि अशा प्रकारचा त्याचा दिवसभर सकाळीचा त्यांचा संपूर्ण Varanasi च्या गल्लींमध्ये सर्वसामान्य नागरिकांची भेट, त्यानंतर Kashi Vishwanath च्या मंदिरामध्ये जीर्णोद्धाराच्या कार्यक्रमातला सहभाग, त्यानंतर लोकांसोबत केलेला संवाद, त्यानंतर श्रमिकांसोबत केलेलं भोजन आणि त्यानंतर शेवटचं जर कार्यक्रम बघितला तर तो अस्थि घाटावरती गंगा नदीची महाआरती, त्या महाआरतीमध्ये सहभागी होऊन त्यांनी संपूर्ण देशाचा कसा विकास होता येईल, देशातील जनतेला गंगा नदीच्या महा महा गंगा नदीच्या माध्यमातून त्या पंतप्रधान नरेंद्र मोदी नेहमी म्हणतात की माँ गंगा ने मुझे बुलाया है, मैं आया नहीं हूँ.
हो. हम्म. हम्म.
अशाच पद्धतीने त्यांनी काल सर्वसामान्य जनतेसोबत की त्यांनी याच प्रकारची चर्चा केली, श्रमिकांसोबत देखील याच प्रकारची चर्चा केली आणि अशा प्रकारे काल त्यांच्या कार्यक्रमाचा कालच्या कालच्या दिवसामध्ये जो कार्यक्रम झाला त्याची सांगता ही आरतीने झाली आणि त्या आरतीला सर्वसामान्य लोकांसह अनेक राज्याचे मुख्यमंत्री देखील उपस्थित होते, उपमुख्यमंत्री देखील उपस्थित होते.
जी
स्टुडिओ.
प्रशांत, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. आणि आता पुढच्या बातम्यांकडे वळतोय. कोविड प्रतिबंधात्मक नियमांचं उल्लंघन करणं बॉलिवूडच्या अभिनेत्र्यांना भोवलंय. कोरोना नियमांचं पालन न केल्यानं पार्टीत सहभागी झालेल्या अभिनेत्री करीना कपूर आणि अमृता अरोरा यांना कोरोनाची लागण झाली आहे. त्यानंतर आता आणखी दोन अभिनेत्यांच्या पत्नींना कोरोनाची लागण झाली असल्याचं समोर आलंय. सोहेल खानची पत्नी सीमा खानला कोरोनाची लागण झाली आहे, तर संजय कपूरची पत्नी महिप कपूरला सुद्धा कोरोनाची लागण झाल्याचं समोर आलंय. करीना कपूरला सात दिवसांचा सक्तीचा क्वारंटाईन करण्यात आलाय. तशा सूचना मुंबई महानगरपालिकेनं करीनाला दिल्या आहेत. ती राहत असलेल्या इमारतीचा पहिला मजला नियमानुसार सील करण्यात आलाय. तसंच करीनाची दोन मुलं, घरकामगार आणि चालकाची कोरोना टेस्ट करण्यात आलेली आहे. दरम्यान मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर यांनी करीना आणि अमृता अरोरा या दोघींना कोरोनाची लागण झाल्यानंतर काय प्रतिक्रिया दिली आहे ऐकूयात.
दोघांना पॉझिटिव्ह आलेले आहेत. क करीना कपूर आणि अमृता अरोरा दोघींनाही, म्हणजे एकीला तर लहान मुलं आहेत. आपण नेहमीच म्हणतो आहे की करोना कमी झाला पण संपला नाही आहे आणि तो तेवढाच आजही हार्मफुल पण आहे. पण बॉलिवूड किंवा राजकीय लोक आजही काही नियम जे आपल्याला त्रिसूत्री नियम किमान ते तरी पाळले पाहिजे.
तर इतरही बातम्या आपण पाहणार आहोत एका छोट्याशा ब्रेक नंतर. तुम्ही पाहत राहा सकाळच्या बातम्या.
अंकित चनखोरे हे रॅकेटच्या प्रमुख सूत्रधारांकडून पेपर विकत घेणार होते. पोलिसांना याबाबत माहिती मिळताच पोलिसांनी या प्रकरणातल्या आरोपींना अटक केली आहे. त्यामुळे औरंगाबादच्या शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे. स्पर्धा परीक्षेचे वाढते क्लासेस आणि स्पर्धेमुळे क्लासेसचे चालक आधीच पेपर विकत घेत घोटाळ्यात सहभागी होत असल्याचं समोर आलंय. ठाण्यात अखिल भारतीय विद्यार्थी सेनेकडून निदर्शनं करण्यात आली आहेत. म्हाडाची परीक्षा रद्द करण्यात आल्यानंतर अखिल भारतीय सेना आक्रमक झाली. यावेळी त्यांनी गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्या बंगल्याबाहेर जोरदार घोषणाबाजी केली. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. यावेळी कार्यकर्ते तसंच पोलीस आमने सामने आल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान जितेंद्र आव्हाडांच्या राजीनाम्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. दरम्यान एबीव्हीपीच्या आंदोलनावर गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अभाविप नेमकं कोणाच्या बाजूने आहे? पेपर फुटलाच नाही तर मग निदर्शनं कशासाठी, असा सवाल आव्हाड यांनी केलाय. पेपर फुटला असता अथवा पेपर फुटून परीक्षा दिली असती तर मेहनत करणाऱ्या मुलांच्या मेहनतीवर पाणी पडलं असतं, त्यामुळे ही परीक्षा रद्द केली असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर परीक्षेत ब्लूटूथचा वापर करून कॉपी करणाऱ्या तरुणाला पोलिसांनी अटक केली आहे. पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेत भावासाठी डमी बसून या तरुणानं ब्लूटूथचा वापर केला. या तरुणाला हडपसर पोलिसांनी फस-, फसवणुकीचा गुन्हा दाखल करत अटक केली आहे. मात्र त्याचा भाऊ अजूनही फरार आहे. दरम्यान यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख केला. या ठिकाणी औरंगजेब आला तर शिवाजी महाराज देखील उभे राहतात असं मत मोदींनी व्यक्त केलंय. याशिवाय मोदींनी अनेक भारतीय पराक्रमांचाही उल्लेख केला आहे. यावेळी मोदींनी उपस्थितांसह देशवासियांकडून तीन महत्त्वाची वचनं घेतली आहेत. तसंच ही वचनं पाळण्याचं आश्वासनही घेतलंय. यात स्वच्छता, सृजनशीलता आणि आत्मनिर्भर भारतासाठी सातत्याने प्रयत्न करण्याच्या वचनाचा समावेश आहे. आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली युपीए एनडीएच्या विरोधात एकत्र येणार आहे. शरद पवार यांना युपीए लवकरच पंतप्रधान पदाचा उमेदवार घोषित करणार असल्याची माहिती मिळते. काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांनी शरद पवार यांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्याची माहिती काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी दिली आहे. शरद पवार विरोधी पक्षाचा मजबूत चेहरा असल्याचा युपीएच्या घटक पक्षाचा दावा आहे. दरम्यान शरद पवार लवकरच विरोधी पक्षाची बैठक दिल्लीत घेणार असल्याचं सांगण्यात येत आहे.
भाजपच्या राष्ट्रीय महिला मोर्चाच्या सरचिटणीस दीप्ती रावत यांनी शिवसेना खासदार संजय राऊत यांच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. त्यावर आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि यावर आता राऊतांनी देखील प्रत्युत्तर दिलंय. मी जो शब्द शब्द वापरला आहे त्याचा अर्थ मूर्ख असा आहे. सुडाच्या भावनेने माझा आवाज दाबण्यासाठी हे केलं जात आहे. सीबीआय, ईडी आतापर्यंत माझ्यापर्यंत पोहोचलेले नाहीत, कारण मी सरळ माणूस आहे. मला त्रास देण्यासाठी आणि माझ्या पक्षाची बदनामी करण्यासाठी ही तक्रार करण्यात आल्याचं देखील ते म्हणाले. सीडीएस बिपिन रावत यांच्या मृत्यूबाबत उलटसुलट चर्चा सुरू झालेल्या आहेत. त्यावरही राज ठाकरे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. हा अपघात होता की घातपात होता यावर संशय घेतला जातोय, मात्र हा घातपात आहे असं समजलं तरी ते बाहेर येणार आहे का असा सवाल करतानाच या देशात अनेक प्रश्न आहेत पण त्याची उत्तरे मिळतच नाहीत, हेच मी वारंवार सांगतोय असंही राज म्हणाले. मुंबईची दिल्ली होऊ नये यासाठी सर्व स्तरावर प्रयत्न करणं गरजेचं आहे. सध्याचा पर्यावरण बदल मुलांना शिकवणं गरजेचं आहे असं वक्तव्य शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी केलंय. पहिली आणि दुसरीचा अभ्यासक्रम बदल शेवटच्या टप्प्यात असून यात काही बदल करायचा असेल तर सांगा, आपण बदल करू, राज्यातल्या मुलांना नव्या दिशेने घेऊन जाऊ असंही त्या म्हणाल्या. गेल्या वर्षभरात राज्यानं दुष्काळ आणि अवकाळी पावसाचा सामना केला. यामुळे वातावरण बदल वातावरणामध्ये बदल होतोय आणि बदल म्हणजे नेमकं काय हे लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं असल्याचं मत पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांनी व्यक्त केलंय. यासाठी खास सेशन घेण्याची विनंती रामराजे निंबाळकरांना त्यांनी केली आहे. जिथं दुष्काळ पडायचा तिथे अतिवृष्टी झाली आहे. यामुळे आता साडे चौदा हजार कोटी रुपयांची नुकसान भरपाई दोन हजार वीस मध्ये दिली आहे. ऊर्जा आणि वाहतूक क्षेत्रातील कार्बन कमी करणं गरजेचं असल्याचं देखील ते म्हणाले. परिवहन मंत्री अनिल परब यांचं दापोलीत रिसॉर्ट असून ते बेकायदेशीर असल्याचा आरोप भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केलाय. या प्रकरणी त्यांनी दापोली पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षकांची भेट घेत तक्रार केली आहे. या जमिनीचा बिनशेती परवाना फसवणूक करून घेण्यात आल्याने तो रद्द करण्यात आला. या संदर्भात सरकारकडून लोका लोकायुक्तांकडे प्रतिज्ञापत्रही दाखल करण्यात आलंय. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीची राष्ट्रीय जनता दल आणि मुस्लिम लीग सोबत आघाडी झाली आहे. जानेवारी मध्यापर्यंत जागा वाटप निश्चित करण्यात येणार असून निवडणूक पुढे ढकलल्याचा प्रयत्न चुकीचा असल्याचं मत प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केलंय. भाजपा आमदार गणेश नाईक यांनी पुन्हा एकदा मवियावर निशाणा साधलाय. सिडकोने बांधलेल्या इमारतींची अवस्था बिकट झाली असल्याने यातील रहिवाशांना पुनर्विकासासाठी प्रवृत्त केलं जात आहे. त्यांना गुंडांकडून धमकावलं जात असून त्यांनी अप्रत्यक्षपणे मवियातील नेत्यांवर गंभीर आरोप केलाय. त्यामुळे निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून विविध राजकीय पक्ष पुनर्विकासाच्या नावाने तुम्हाला खोटी आश्वासनं देतील, मात्र त्यांना भुलू नका असं आवाहन गणेश नाईक यांनी रहिवाशांना केलंय.
गडचिरोली विजय किरण फाउंडेशनच्या वतीने शालेय आणि महाविद्यालयातील पाच किलोमीटर अंतरावरील शाळेमधील ये जा करणाऱ्या विद्यार्थिनींना सायकल वाटप कार्यक्रम पुढे ढकलण्यात आलेला आहे. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या महासचिव प्रियंका गांधी यांच्या हस्ते चौदा डिसेंबर रोजी गडचिरोली या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता हा कार्यक्रम. मात्र काही अपरिहार्य कारणास्तव हा कार्यक्रम आता पुढे ढकलण्यात आला. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांचा मनसेत प्रवेश सुरू झालाय. शिवसेनेच्या अवजड वाहतूक सेनेसह महिला पदाधिकारी मनसेमध्ये दाखल झाले. गेल्या महिनाभरापासून एसटी कर्मचारी संपावर आहेत. या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मोठं विधान केलंय. एसटीच्या संपावर तोडगा काढला जावा, अरेरावीची भाषा करणं योग्य नाही. उद्या एक लाख कर्मचारी अंगावर आले तर काय कराल, असा सवाल राज यांनी केलाय. तसंच तुमच्या हातात राज्य लोकांच्या हितासाठी दिलं आहे, एसटी कर्मचाऱ्यांना समजून घेणं गरजेचं आहे असं सांगतानाच एसटीतील भ्रष्टाचार थांबल्याशिवाय या गोष्टी सुद्धा.
ब्रेकनंतर पुढची बातमी आहे. संपकरी एसटी कर्मचाऱ्यांवरची आजची कारवाई टळली आहे, कारण संपावरच्या कारवाईबाबत मंगळवारी म्हणजे आज बैठक घेऊन मंथन केलं जाणार असल्याची माहिती न्यूज एटीन लोकमतला सूत्रांनी दिली आहे. सोमवारी कामावर रुजू झाल्यास निलंबनाची कारवाई रद्द करण्याचं परिवहन मंत्री अनिल परब यांनी सांगितलं होतं. परिवहन मंत्री अनिल परब यांनी संपकऱ्यांना सोमवारपर्यंत कामावर रुजू होण्याचा अल्टिमेटम दिला होता. कामावर रुजू न झाल्यास कठोर कारवाईचा इशारा त्यांनी दिला होता आणि सरकारच्या इशाऱ्यानंतर काही ठिकाणी एसटी कर्मचारी कामावर रुजू झाले सुद्धा, तर काही ठिकाणी अजूनही संप सुरूच आहे. कर्मचारी एसटीचं विलिनीकरण राज्य सरकारमध्ये करण्याच्या मागणीवरती ठामच आहेत. त्यामुळे कालची कारवाई टळली आहे आणि आजची देखील कारवाई टळलेली आहे, कारण जो अल्टिमेटम सोमवारपर्यंत परिवहन मंत्र्यांनी दिला होता त्यामध्ये आता थोडीशी सूट मिळाली आहे, कारण आजच्या दिवशी बैठक घेऊन मग निर्णय घेतला जाईल असं सांगण्यात आलंय. त्यामुळे आज मंगळवारी एक महत्त्वाची बैठक होईल आणि त्यानंतर एसटी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत काय करायचं हा निर्णय घेतला जाईल. मात्र जे कर्मचारी सोमवारी कामावरती रुजू होतील त्यांच्या निलंबनाची कारवाई मागे घेतली जाईल असं म्हणण्यात आलेलं होतं आणि या भीतीनं काही कर्मचारी कामावर रुजू झाले सुद्धा, मात्र बरेचसे कर्मचारी हे अजूनही आपल्या विलिनीकरणाच्या मागणीवरती ठाम आहेत. सरकारनं कोणतीही कारवाई करू देत, आम्ही त्याला बदलणार नाही असं अनेक कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे आणि ते अजूनही आंदोलनाला बसलेत.
त्यामुळे अजूनही अडुसष्ट हजार पाचशे तेरा कर्मचारी हे संपावरती ठाम आहेत. तीस हजार सदुसष्ट चालक महाराष्ट्रभरात संपामध्ये सहभागी झालेत. पंचवीस हजार दोनशे एकोणपन्नास वाहक संपामध्ये सहभागी आहेत आणि एस टीची महाराष्ट्रामधली अडीचशे पैकी काही आगार सुरू आहेत तर काही अद्यापही बंद आहेत. यानंतर एक महत्त्वाची बातमी, तब्बल एकवीस वर्षांनंतर भारताला मिस युनिव्हर्सचा ताज मिळालाय. चंदीगडच्या हरनाज संधू
Well, I think the biggest pressure the youth of today is facing is to believe in themselves. To know that you are unique and that what makes you beautiful. Stop comparing yourselves with others and let's talk about more important things that's happening worldwide. I think this is what you need to understand.
Namaste, Sat Sri Akal Universe. Thank you so much to each one of you for supporting me since day one, always believing in me and making me feel worth this. Now this is the time to save the universe. Let's do it together. Thank you. Love.
आणि मिस युनिव्हर्सचा किताब पटकावल्यानंतर हरनाज संधूनं न्यूज एटीन नेटवर्कशी खास बातचीत केली, ती ऐकूयात.
दिखाऊंगी क्योंकि मेरे साथ पूरा भारत है. Thank you.
आणि खरंच हरनाज संधूचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन. आणि यासोबत वेळ झाली सकाळच्या बातम्यांमध्ये आता इथेच थांबण्याची. मात्र कोणत्याही ताज्या बातम्यांच्या अपडेट्ससाठी तुम्ही पाहत राहा news eighteen lokmat आणि न्यूज एटीन लोकमतच्या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. फेसबुक ट्विटरवरती सुद्धा आम्हाला फॉलो करत राहा. आणखी एक महत्त्वाची आठवण, घराबाहेर पडताना मास्क वापरा, सॅनिटायझर जवळ ठेवा आणि सोशल डिस्टन्सिंगचं पालन करा. यानंतरच्या बुलेटिनमध्ये पाहूयात स्पीड न्यूज.